जामखेड येथील कला केंद्राची तोडफोड करून दहशत माजविणारे आरोपी शस्त्रासह जेरबंद. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांची धडाकेबाज कारवाई. अहिल्यानगर जामखेड येथील रेणुका कला केंद्रात घुसून तोडफोड व दहशत निर्माण करणाऱ्या टोळीतील प्रमुख आरोपीसह 7 जणांना स्थानिक गुन्हा शाखेने गजाआड केले आहे. या आरोपींकडून एक गावठी कट्टा, 3 जिवंत काडतुसे आणि एक स्कोडा कंपनीचे चारचाकी वाहन असा एकूण 6,53,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईबाबत मिळालेल्या माहितीनुसार जामखेड पोलीस ठाण्यात कला केंद्र तोडफोडीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हा शाखेस तपासाचे आदेश दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली 2 विशेष पथके तयार करण्यात आली. सदर पथकातील पोलीस कर्मचारी police head constable Suresh Mali, Deepak Ghatkar, Hriday Ghodke, Laxman Khokle, Furqan Shaikh, Shyamsundar Jadhav, police constable Prakash Mandge, Sagar Sasane, Rohit Yamul, Bhagwan Thorat, Satish Bhavar, Vishal Tanpure, Prashant Rathod, Sonal Bhagwat आणि police head constable Arjun Bade यांनी गोपनीय माहिती व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे तपास सुरू केला. तपासात हे स्पष्ट झाले की अक्षय किशोर बोराडे यांनी आपल्या साथीदारांच्या मदतीने ही घटना घडवली आहे. आरोपीस ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपल्या टोळीतील अन्य साथीदारांची नावे उघड केली. त्यानुसार शहनवाज अनवर खान, जयसिंग लोंढे, अविनाश शिंदे, गणेश शिंदे, ऋषिकेश गरुड, अनिकेत उर्फ बाळा कदम, दीपक गरुड, शिवम आठरे, किशोर जाधव, अक्षय जायभाय, रोहित खंदारे, आशिष साळवे, संतोष लोंढे, अमोल महाडिक, अभि मते व सचिन लोखंडे या सर्वांनी मिळून रेणुका कला केंद्रात घुसून तोडफोड व दहशत माजवली होती. तसेच अनिकेत उर्फ बाळा नितीन कदम यांना विना नंबरच्या स्कोडा गाडीतून कर्जत जामखेड रोडवरील पाटोदा शिवारात गावठी कट्ट्यासह अटक करण्यात आली. त्यांच्याकडून शस्त्र साहित्यासह वाहन जप्त करण्यात आले. सदर आरोपी विरुद्ध आवश्यक ती गुन्हेगारी कारवाई करण्यात आली असून पुढील तपास जामखेड पोलीस ठाणे करत आहे.